नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahyadri IAS Academy आपलं हार्दिक स्वागत. मी केतन कदम. मित्रांनो, तुम्ही एवढ्यात बघितलं असेल की व्यापारी संरक्षणवाद अर्थातच ट्रेड प्रोटेक्शनिझम नावाची एक संकल्पना खूपच प्रचलित होत आहे. तर त्याला पार्श्वभूमी अशी की अमेरिकेचे जे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी चीन, भारत, मेक्सिको, कॅनडा व इतर जे देश आहेत त्यांच्यावर आयात शुल्क अर्थातच टॅरिफ्स लावण्याचा जो एक निर्णय आहे तो घेतला आहे. त्यातून कुठेतरी व्यापारी संरक्षणवाद असू द्या किंवा ट्रेड वॉर्स ही जी कन्सेप्ट आहे, ट्रेड वॉर्स ह्या गोष्टींना कुठेतरी तिथे पाठबळ मिळतंय. तर काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की जागतिकीकरण जे आहे, आतापर्यंत जे जागतिकीकरणाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर त्या जागतिकीकरणाच्या प्रक्रियेला कुठेतरी ह्या ज्या स्टेप्स ट्रम्प प्रशासनाने घेतलेल्या आहेत त्या बाधा पोहोचवत आहेत किंवा जागतिकीकरणाच्या मार्गामध्ये एक प्रकारे अडथळा निर्माण करत आहेत. तर जागतिकीकरण म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जी संकल्पना समजून घेणार आहोत त्याचं एक उदाहरण घेऊयात. तुम्ही एक असं दृश्य डोळ्यासमोर आणा की बघा, तुम्ही घरात बसलेले आहात, तुम्ही टीव्हीवर जे आहे ते कोरियन ड्रामा सिरीज बघत आहात आणि तुम्ही जेवणासाठी जे आहे ते ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरून चायनीज फूड मागवलेलं आहे आणि तुम्ही जे कपडे परिधान केलेले आहेत ते लिव्हाइसचे आहेत, म्हणजे जे की ती अमेरिकन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. तुमच्या हातात जो आहे तो आयफोन आहे ॲपलचा. तर हे एक झालं दृश्य. दुसरं एक दृश्य डोळ्यासमोर आणा की बघा, दिवाळीत आपण ज्या काही चायनीज वस्तू आहेत त्या स्वस्तात भेटतात, त्या विकत घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे स्थानिक जे उत्पादक आहेत, स्थानिक जे आपले उत्पादन आहेत त्यांचा कुठेतरी खप होत नाही व स्थानिक कारागीर, स्थानिक लोक आहेत त्यांचं जे उत्पादन आहे ते न खपल्यामुळं त्यांना एक आर्थिक तोटा जो आहे तो सहन करावा लागतो. तर ही जी दोन दृश्य आपण बघितली, तर ती दृश्य व ती संकल्पना म्हणजेच जागतिकीकरण होय. तर आपण एकंदर समजून घेऊयात की जागतिकीकरण म्हणजे जगभरातील देशांमध्ये वाढत चाललेले आर्थिक परस्परावलंबित्व. या देशांच्या भौगोलिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक सीमा ज्या आहेत त्या अस्पष्ट होतात. की आर्थिक परस्परावलंबित्व जे आहे ते वाढत चाललंय. देश जे आहेत ते एकमेकांवर जे आहे ते अवलंबून आहेत त्यांच्या देवाणघेवाणीसाठी, वस्तू व सेवांचा जो आहे तो विनिमय करण्यासाठी. तर आणि इथे फक्त आर्थिकच आहे का तिथे परस्पर अवलंबन? तर नाही, भौगोलिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक देखील ते अवलंबन आहे ते देखील तिथे वाढत चाललेले आहे. तर ह्या संदर्भातच मार्शल मॅकलुहान एक ग्लोबल थिंकर होते, त्यांनी सांगितलेलं आहे की world is becoming a global village, म्हणजे जग एक खेडं होत चाललेलं आहे, ग्लोबल विलेज. तर ग्लोबल विलेज हे म्हणण्यामागचा त्यांचा उद्देश काय की बघा, खेड्यामध्ये कसा एकमेकांमध्ये जो आहे तो व्यवहार होतो, तिथे ज्या आर्थिक क्रिया आहेत त्या खेड्यांमध्ये परिपूर्ण असतात. तिथे मग शेती पद्धती असू द्या किंवा उत्पादन पद्धती असू द्या किंवा विनिमयाच्या ज्या सेवा आहेत त्या एका परिपूर्ण पद्धतीने अशा होत असतात. तसंच की world has become a global village ते मार्शल मॅकलुहन यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच की जागतिकीकरणाने जो आहे तो वाढ तिथे दाखवलेली, ती गती जी आहे ती दाखवलेली आहे की एका परस्पर संपर्कित आणि परस्परावलंबी व्यवस्थेत जे आहे ते तिथे रूपांतरित होते. बरं, मग आता जागतिकीकरण ही काय नव्याने आलेली संकल्पना आहे का? नाही. जागतिकीकरणाचा जर तुम्ही इतिहास बघितला तर ते आदिम काळातही होतं, ते मध्ययुगीन काळातही होतं आणि आधुनिक काळात जे आहे ते त्याची गती भरपूर अशी वाढलेली आहे. तर बघा, आधीच्या काळातलं जे जागतिकीकरण आहे, Globalization, ते कोणत्या मार्फत होतं? तुम्हाला माहित असेल की आधी जे आहे इतिहास एन्शंट हिस्ट्रीमध्ये जे आहे ते सिल्क रूट्स वगैरे होते. सिल्क रूट्स किंवा व्यापारी जे मार्ग आहे ते होते. तिथून देखील रोमन साम्राज्य असू द्या किंवा इकडे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन असू द्या, त्यांच्यात जो आहे तो व्यापार मोठ्या प्रमाणावर होत होतं, तिथेही जागतिकीकरण होतं. नंतर जो आहे एक औद्योगिक कालावधी जेव्हापासून चालू झाला 16-17व्या शतकापासून औद्योगिक जागतिकीकरण, त्याला देखील तिथे चालना मिळाली. औद्योगिक जागतिकीकरणामध्ये काय आलं तर तिथे उत्पादन जे आहे ते मोठ्या प्रमाणात तिथे मशिनरीजवर व्हायला लागलं किंवा मग दळणवळणाची जी साधनं आहेत, रेल्वेचं तिथे स्टीम इंजिन किंवा रेल्वेचं तिथे डेव्हलपमेंट झाली व त्यानुसार जागतिकीकरणाने एक तिथे गती पकडली. आणि आताचं जे आहे ते आधुनिक जागतिकीकरण 1990च्या दशकानंतर आपण बघू शकतो की इंटरनेट असू द्या किंवा माहितीचा जो प्रसार आहे किंवा माहितीचं जे जाळं आहे, नेटवर्क सिस्टीम, त्याने जागतिकीकरणाला एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. तर त्याचं इव्हॉल्युशन जे आहे ते असं तीन टप्प्यात झालेलं आपण बघू शकतोय. तर की जागतिकीकरणाची परिभाषा जर करायची म्हटली ना तर International मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यांनी एक डेफिनेशन दिलेली आहे की जागतिकीकरण म्हणजे जगभरातील देशांमध्ये वाढत चाललेले आर्थिक परस्परावलंबित्व, जे सीमा ओलांडणाऱ्या वस्तू व सेवांच्या व्यवहारांचे प्रमाण म्हणजे क्वांटिटी आणि स्वरूप यामधील वाढ, की वस्तू व सेवा यांचं प्रमाण आणि स्वरूप यामधील वाढ आधीही होतं, पण आता त्याला परिभाषा किंवा आता त्याला आधुनिक काळात आपण काय म्हणू शकतो की त्याचं स्पीड जो आहे, ती गती जी आहे ती वाढलेली आहे. आंतरराष्ट्रीय भांडवली प्रवाह, भांडवल जे आहे ते सीमापार बदललं जाते. तुम्ही बघू शकता की FDI नावाचे कन्सेप्ट आहे, FDI, FII, ते एका देशातून दुसऱ्या देशात जे आहे ते भांडवल जात आहे आणि शेअर मार्केटचं एका कुठल्या तरी देशाच्या निर्णयाने दुसऱ्या देशातल्या शेअर मार्केटवर किती मोठ्या प्रमाणात ते खालीवरती होते, त्यावरून तुम्ही आंतरराष्ट्रीय भांडवली प्रवाह जो आहे तो समजून घेऊ शकता. तसेच तंत्रज्ञानाचा अधिक वेगवान व व्यापक प्रसार यामुळे जे आहे ती घडून येणारी प्रक्रिया म्हणजेच जागतिकीकरण होय. तर यात बघा की दोन तीन ज्या की टर्म्स आहेत त्या महत्वाच्या की आर्थिक परस्परावलंबित्व, नंतर सीमापार वस्तू व सेवा यांचं वस्तू व सेवा व्यवहारांचं वाढणारं प्रमाण, नंतर आंतरराष्ट्रीय भांडवली प्रवाह आणि तंत्रज्ञानाचा अधिक व्यापक प्रसार तो देखील इथे समाविष्ट होतो. ह्या दोन तीन की टर्म्स आहे. बरं, हे जागतिकीकरण फक्त आर्थिक व तंत्रज्ञानाच्या हिशोबानेच आपण बघू शकतो का? नाही, तर त्याला सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक तेही तिथे दृष्टिकोन आहे, ते आपण बघूयात.
बघा की त्याचे मुख्य आयाम कोणते जागतिकीकरणाचे, तर आर्थिक, व्यापार, गुंतवणूक आणि कामगार चळवळी. व्यापार म्हणजे काय की दोन देशांमधला व्यापार जो आहे, आता भारत आणि अमेरिकेचं जर एक्झाम्पल घेतलं तुम्ही तर भारत आणि अमेरिकेमधला जो व्यापार आहे तो 100 अब्ज डॉलरच्याही वर गेलेला आहे, जे की आधी एवढं व्यापाराचं जे प्रमाण आहे ते नव्हतं. आणि विविध क्षेत्रात डिफेन्स असू द्या, तंत्रज्ञान, AIच्या क्षेत्रात असू द्या किंवा जे डेली गुड्स अँड सर्व्हिसेस आहे त्यांच्यातला व्यापार जो आहे तो दोन देशांमधला भरपूर प्रमाणात वाढतोय. नंतर गुंतवणूक जी आहे, गुंतवणूक म्हणजेच येणारा जो पैसा, इन्व्हेस्टमेंट किंवा FDI share मार्केट्समध्ये होणारी उलाढाल ती देखील तिथे येऊ शकते. आणि त्यांच्या जे आहे त्या जागतिकीकरणाच्या नकारात्मक परिणामांना आव्हान देणारी एक कामगार चळवळ जी आहे ती देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर विकसित झालेली आपल्याला औद्योगिकरणाच्या काळानंतर दिसते की सोशलिस्ट काँग्रेस जी डेव्हलप झाली युरोपियन देशांमध्ये, तिने जे जागतिक स्तरावर जाळं विस्तारलं की जागतिकीकरणाचे जे किंवा भांडवलशाहीचे जे नकारात्मक परिणाम होते त्यांचा सामना करण्यासाठी, तर ते देखील आपण तिथे अभ्यासू शकतोय. नंतर दुसरं सांस्कृतिक. बघा आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे की जागतिकीकरण हे फक्त आर्थिक नाही तर सांस्कृतिक क्षेत्रातही त्याने विस्तार केलेला आहे. जसं की तुम्ही कोणतं अन्न खाताय, तुम्ही कोणते कपडे परिधान करताय, तुम्ही गॅजेट्स कोणते वापरताय किंवा तुमचं जे संस्कृती, तुमचं आर्ट अँड कल्चर आहे, तुमचं संगीत, तुमचं योगा कल्चर जे आहे ते जगातीलही इतरही लोक जे आहे ते फॉलो करतायत. आंतरराष्ट्रीय योगा दिन 21 जून रोजी पूर्ण जगभरात साजरा केला जातो, जी की भारताची जगाला देण आहे. तर हा देखील एक जागतिकीकरणाचा मुख्य आयाम येतो सांस्कृतिक. नंतर राजकीय, आंतरराष्ट्रीय संस्था व त्यांच्या धोरणांचे जे आहे ते प्रभाव. GS2 मध्ये आपल्या सिलेबसमध्ये आंतरराष्ट्रीय संबंध त्याच्या अंतर्गत एक उपघटक आहे की आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहेत किंवा देशांमधले विविध देशांमधले जे आहे ते परस्पर सहकार्य व त्यांच्या धोरणांचे भारतावर होणारे परिणाम. हा कशाचा परिपाक आहे बरं, हे कशाचे परिणाम आहेत, तर ते जागतिकीकरणामुळे राजकीय ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यातून आपण बघू शकतो की बघा WTO ने जर एखादा निर्णय घेतला शेतीविषयक असू द्या किंवा व्यापार कमी जास्त करण्यासाठीचा, तर तिथे भारतात किंवा बाकी इतर देशांमध्ये जे आहे त्याचे परिणाम तिथे दिसू लागतात. बाली ॲग्रीमेंट जी झाली होती, बाली परिषद जी झाली होती WTOची, तिथे भारताला जे आहे ते अन्नधान्य आयात करण्यासाठी जे आहे त्या काही सवलती देण्यात आलेल्या होत्या. तर <clears throat> हा झाला एक राजकीय दृष्टिकोन. नंतर तांत्रिक, आपण बघितलं त्याप्रमाणेच की 1990च्या दशकानंतर इंटरनेट, डेटा, माहितीचा जो व्यापक प्रसार आहे तो देखील तिथे झालेला दिसतोय. त्याला डेटा Globalization असे तुम्ही म्हणू शकतायत की आता आपण जे सामाजिक माध्यम, सोशल मीडिया जे वापरतो, मेटा, फेसबुक, गुगल, इंस्टाग्राम वगैरे, तर त्यांचे सर्व्हर्स ह्या कुठेतरी तिसऱ्या कंट्रीमध्ये जे आहे ते असतात. फॉर एक्झाम्पल, आपला डेटा जो आहे तो सीमा पार देखील आता जायला लागलेला आहे. ते सर्व्हर जे आहे त्यांचं जे ठिकाण आहे ते अमेरिकेत असतं किंवा युरोपमध्ये काही असतं, त्यांच्यावर बंधनं घातली जातात किंवा त्यांच्यावरही बंधनं घालण्याचं काम सध्या सरकारकडून होत आहे. कारण जागतिकीकरणाचे काही तोटे देखील आहेत की आपला जो स्थानिक जो डेटा आहे तो देखील तिथे सीमापार जायला लागलेला आहे. नंतर जागतिकीकरणाचे आपण आयाम बघितल्यावर पुढे पाहूयात की बघा जागतिकीकरणाची वैशिष्ट्य काय आता बरं, की वैशिष्ट्य म्हणजे की उत्पादनाचे जे आहे ते जागतिकीकरण. तुम्ही तुमच्याकडे जर समजा आयफोन असेल तर तो आयफोन इथे तुम्ही भारतात वापरताय, त्याचं जे सॉफ्टवेअर आहे ती iOS system जी आपण म्हणतो ना, तर ती अमेरिकेत डेव्हलप झालेली असेल किंवा त्याचं हार्डवेअर जे आहे ते चायनामध्ये फॉक्सकॉन नावाची एक कंपनी आहे त्यांनी डेव्हलप केलेलं आहे आणि त्या फॉक्सकॉन कंपनीने त्या मोबाईलच्या हार्डवेअरसाठी लागणारे जे चिप्स आहे ते तैवान किंवा दक्षिण कोरियामधून मागवलेले आहेत. बघा, एक तुमच्या हातातला फोन डेव्हलप करण्यासाठी किती साऱ्या देशांचं जे आहे तिथे योगदान आहे. म्हणजेच उत्पादनाचं आहे जे आहे ते जागतिकीकरण, यातून मूल्य साखळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात विकसित झालेली आहे. नंतर कंपन्यांचं जे आहे ते जागतिक विस्तार, बहुराष्ट्रीय कंपन्यांचा जो आहे तो तिथे प्रभाव आपल्याला दिसून येतोय की गुगल सारखी, ॲपल सारखी, ज्यांना ते आपण बिग फाय कंपनीज म्हणतो, त्यांचे जे टर्नओव्हर्स आहेत किंवा त्यांचं जे एकूण त्यांचे जे टर्नओव्हर्स आहेत ते काही देशांच्या GDPच्याही जास्त प्रमाणात आहेत. तर कंपन्यांचा जो आहे तो का ते तर त्यांचं टर्नओव्हर वाढण्यामागची कारणं काय, तर त्यांचा जो आहे तो जागतिक विस्तार त्या ठिकाणी झालेला आहे. नंतर संस्कृतींची देवाणघेवाण, पण मगाशी पाहिलं त्याप्रमाणे की आपल्याकडचं योगाचं जे कल्चर आहे ते देखील बाहेर गेलं, संगीत आहे ते पॉप कल्चर, रिमिक्स कल्चर, त्यालाही विविध असं व्यासपीठ भेटलेले आहेत. नंतर जागतिक मूल्य साखळ्या, मूल्य साखळ्या म्हणजे काय की व्हॅल्यू चेंज जे आहे की एखादं उत्पादन जर तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी जे कच्चा माल जो आहे तो कुठून तरी मागवावा लागतो. त्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून एक उत्पादन तयार करण्यासाठी समजा की कोळसा खाणींचं आपण बघूयात की कोळसा खाणींवर जे आहे ते आफ्रिका किंवा आफ्रिका किंवा एशियन देशांमध्ये जे आहे त्या मोठ्या प्रमाणात कोळसा खाणी, तिथे त्यांचं उत्खनन करून त्या स्टील बनवण्यासाठी त्यांचा उपयोग केला जातो. ते स्टील जे आहे ते समजा फ्रान्समधली एखादी कंपनी असेल डॅसॉल्ट एव्हिएशन, तर तिथे ते मॅन्युफॅक्चर करण्यासाठी जे आहे ते स्टील वापरलं जाऊ शकते. म्हणजेच की जागतिक मूल्य साखळ्या ज्या आहेत त्या विस्तारल्या आहेत. आणि जागतिक मूल्य साखळ्या विस्तारण्याचे जे मार्ग आहेत ते कोणते आहेत बरं, की बघा जागतिक दळणवळण आहे ते देखील वाढलेले, म्हणजे की तुमचं शिपिंग लाईन्स ऑफ कम्युनिकेशन जे म्हणतो ना की सागरी नौका प्रवाह किंवा जे एअरलाईन्स जे आहेत त्यांचं देखील तिथे जाळं विस्तारले गेलेलं आहे. तर जागतिक मूल्य साखळा हे देखील जागतिकीकरणाचं एक वैशिष्ट्य आहे. त्यातून जे आहे ते उत्पादन, जागतिक कंपन्यांचं जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणावर होतं. मास प्रोडक्शन जे म्हणतो ना आपण, चायनामध्ये कसं होतं आज की मोठ्या प्रमाणात मास लेवलला जे आहे त्या वस्तूंचं उत्पादन केलं जातं आणि जगभरात त्यांचा जो आहे ते मार्केटिंगच्या माध्यमातून तिथे खप केला जातोय. तर हे झाले जागतिकीकरणाची वैशिष्ट्ये.
नंतर आपण बघूयात की आता जागतिकीकरणाने एक वेग पकडला. 1980-90च्या दशकानंतर आधी शीतयुद्ध चालू होतं अमेरिका आणि सोव्हिएत रशियामध्ये. नंतर सोव्हिएत रशियाचा 1991ला पाडाव झाल्यानंतर तर तिथे कुठेतरी जगाला जागतिकीकरणाचे जे फायदे आहेत ते कळायला लागले. भारतातही त्याचा प्रवेश झालेला आहे. भारतात तो प्रवेश कसा झाला तर बघा की भारतात 1991 साली एक आर्थिक अरिष्ट आपण त्याला म्हणू शकतो, आर्थिक संकट आलं की भारताची जी परकीय गंगाजळी आहेत तर फॉरेक्स रिझर्व्ह आपण त्याला म्हणू शकतो. तर तो फॉरेक्स रिझर्व्ह फक्त 15 दिवसांसाठीच वस्तू जे आहे ते भारत आयात करू शकतोय एवढाच राहिला. महागाई दर जो आहे तो 13%पेक्षाही जास्त गेला किंवा 15 दिवसांच्या आयातीपुरता जो आहे तो तिथे परकीय गंगाजळी आपल्याकडे उपलब्ध होती. आणि नंतर राजकोषीय तूट जी आहे, फिस्कल डेफिसिट, ती देखील 10%च्या वर गेली. एवढं सगळं आर्थिक संकट असताना भारत सरकारने LPG धोरण स्वीकारलं. LPG म्हणजे काय? Liberalisation, privatisation, Globalization, म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे धोरण स्वीकारले. बरं, हे स्वीकारण्यामागे आपण एक थोडक्यात एक त्यांचा संदर्भ समजून घेतला की आर्थिक संकट आलं, आर्थिक अरिष्ट आलं, कारण समाजवादी अर्थव्यवस्था आपण जी स्वातंत्र्यापासून अवलंबलेली होती तिचे कुठेतरी नकारात्मक परिणाम आपल्याला 1990 पर्यंत दिसायला लागले की भारताचा व्यापार जो आहे तो इतर देशांसोबत मोठ्या असं प्रमाणात होत नव्हता किंवा जी गुंतवणूक यायला पाहिजे, व्यापार जो व्हायला पाहिजे तो होत नव्हता. तर त्यासाठी शासनाने काय केलं त्यावेळेस की उदारीकरण. उदारीकरण म्हणजे काय की इंडस्ट्रीज जे आहे किंवा उत्पादन क्षमता इंडस्ट्रीजची वाढवण्यासाठी त्यांना एक मोकळीक देण्यात आली. बघा, आधी जर समजा एखादी इंडस्ट्री असेल, त्यांनी एखादं मशीन जे आहे त्याचं उत्पादन करत असेल, त्यांना त्यात एक थोडेसे जे आहे ते बदल करायचे असेल, समजा एक डिझाईनमध्ये थोडासा बदल करायचा असेल तरी त्यांना शासन दरबारी जे आहे ते परमिशन घ्यावी लागत होती. कुठल्याही काम जर त्यांना करायचं असेल, कुठल्याही वस्तूचं उत्पादन करायचं असेल तर तिथे त्यांना शासन दरबारी जे आहे ते परमिशन घ्यावी लागत होती. त्यालाच आपण लायसन्स परमिट राज जे आहे ते म्हणतो. लायसन्स सिस्टीम होती आधी, ती लायसन्स सिस्टीम हटवून तिथे उदारीकरण करण्यात आलं. म्हणजे की इंडस्ट्रीजला उत्पादन करण्यासाठी शासन उत्पादन करण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये शासन कुठलाही हस्तक्षेप करणार नाही आणि ते त्यांचे निर्णय घेण्यासाठी एक मोकळीक त्यांना उपलब्ध केली गेली. नंतर खाजगीकरण. खाजगीकरण म्हणजे काय की समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याकडे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स असतात, तर तिथे सरकारचा जो आहे तो मोठ्या प्रमाणात म्हणजे सरकारच थोडक्यात की उत्पादन करतं आणि ते वितरित कसं करायचं ते देखील निर्णय सरकारच घेतं. तर तिथून सरकारने जो आहे तो काढता पाय घेतला, उदारीकरण केलं. त्यानंतर की पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस जे आहे त्यांच्यातलं सरकारचं जे एकंदर कॉन्ट्रीब्युशन आहे ते देखील तिथे कमी करण्यात आलं. खाजगीकरण आणि विविध अशा खाजगी इंडस्ट्रीजला तिथे तिथे सेटअप जे आहे त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली. म्हणजे की काही कंपनीजमध्ये सरकारचं जे भागभांडवल आहे ते 51% वर होतं, तर तो मालकी हक्क 51% पासून कमी करून तो 0.26% किंवा जो आहे तो पूर्णपणे जो आहे तो काढून घेण्यात आला. नंतर जागतिकीकरणाचे जे आहे ते धोरण स्वीकारलं, म्हणजेच की फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट जे आपण म्हणतो ना FDI वगैरे किंवा व्यापाराचं उदारीकरण जे आहे ते देखील तिथे करण्यात आलं. की त्याचं मग त्याची मार्ग कोणती होती, तर इतर देशांसोबत जे आहे ते बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंट्स, जागतिक व्यापार करार. आत्ताच आपण मागच्या आठवड्यात बघितलं असेल की भारताने ब्रिटनसोबत एक BTA bilateral trade agreement म्हणजेच एक व्यापार करार केलेला आहे. तर हे धोरण आहे ते शासनाने स्वीकारलेले आहे. नंतर बघा की धोरणात्मक पावले आपण पाहिले, जशी नवीन औद्योगिक धोरण, FDI नियम शिथिलता आणि वित्तीय क्षेत्र सुधारणा, बँकिंग सुधारणा ज्या आहे त्या देखील केल्या गेल्या. नरसिंहन समिती जी आहे ती स्थापन केली गेलेली होती की बँकांचं जे आहे ते तिथे वित्तीय सुधारणा आणल्या गेल्या पाहिजेत आणि आर्थिक समावेशकता जी आहे ती देखील तिथे त्याच्यावर देखील तिथे भर देण्यात आला शासनाकडून. नंतर भारताचा जागतिकीकरणातील प्रवेश जे आपण बघितला 1991 नंतर तो कसा झालाय बघा की भारताचं जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट पाहिले ना FDI मधली, तर ती 1991 मध्ये 100 कोटी डॉलर असं म्हणू शकतोय. तीच जी आहे ती 2020 मध्ये 2021 मध्ये जवळजवळ 100 अब्ज डॉलरच्या वर गेली, 100 बिलियन डॉलर्सच्या वर गेलेली आहे ती. बघा जागतिकीकरणाचे जे फायदे आहेत ते की इन्व्हेस्टमेंट किती मोठ्या प्रमाणात आलेली आहे किंवा भारतातूनही जे आहे त्या कंपन्यांचं तिकडे भारतातल्या कंपन्या ज्या आहेत त्या देखील इतर देशांमध्ये गुंतवणूक करतायत. तुम्ही बघितलं असेल की भारत जो आहे तो सेवा क्षेत्रात त्याचं प्रतिनिधित्व करतो. उदाहरणच घ्यायचं झालं तर इन्फोसिस, TCS सारख्या कंपन्या, IBM सारख्या, इन्फोसिस किंवा TCS सारख्या ज्या कंपन्या आहेत त्या भारतीय आहेत, त्यांचं इतर देशांमध्ये अमेरिका किंवा युरोपच्या सारख्या देशांमध्ये जे आहे तिथे ऑफिसेस आहेत आणि त्या जागतिक स्तरावर जे आहे ते सेवा देण्याचं काम करतायत IT सेक्टरमध्ये. तर बघा की आता जागतिकीकरणाची आव्हाने पाहूयात आपण. त्याचा एक थोडक्यात एक आपण समजून घेतलं की जागतिकीकरण म्हणजे काय व त्याची जे आहे ते आयाम किंवा वैशिष्ट्य काय होती. तर बघा स्थानिक उद्योगांवर दबाव, की एखादा देश जर कुठलंही उत्पादन मास लेवलला त्याचं प्रोडक्शन करतोय तर स्थानिक जी अर्थव्यवस्था आहे ती कोलमडायला सुरुवात होते. हे बघा स्वस्त आयात केलेल्या लोकल उत्पादकांना जे आहे उत्पादनांना ते स्पर्धेतून बाहेर फेकलं जातं. नंतर संस्कृतींचं जे आहे ती सरमिसळ होते, तिथे संस्कृतींचा जो आहे तो गोंधळ होतो. तुमचं फूड हॅबिट्स असू द्या किंवा तुमचं ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत तुम्हाला त्याच्यात देखील तिथे, आणि यातून होतं काय ना मग की रिजनलिझम किंवा धार्मिक कट्टरतावाद जो आहे किंवा सांस्कृतिक कट्टरतावाद जो आहे तो तिथे मोठ्या प्रमाणात वाढत जातो. नंतर आर्थिक विषमता जी आहे ती देखील तिथे तयार होते. मागे एक ऑक्सफर्ड चा एक अहवाल आला होता, ऑक्सफर्ड इनइक्वॅलिटी रिपोर्ट. तर त्यांनी सांगितलं की जगातील टॉपच्या 1% लोकांकडे संपत्तीच्या जवळजवळ 40% अधिक मालकी आहे. हे झालं जागतिक स्तरावर. भारतातही जर तुम्ही असं बघितलं तर हेच चित्र तुम्हाला दिसेल की जे काही थोडे थोडके श्रीमंत व्यक्ती आहेत ते अधिकच श्रीमंत होत चाललेत आणि गरिबी जी आहे किंवा जो मिडल क्लास आहे तो तसाच तिथे त्या परिस्थितीत आहे. तर आर्थिक विषमता हे देखील जागतिकीकरणाचं जे आहे ते नकारात्मक परिणाम आपण बघू शकतोय. नंतर की इतर कोणते आव्हान आहेत बरं, की पर्यावरणीय परिणाम. बघा, उत्पादन वाढलंय, उत्पादन वाढल्यामुळे एक जागतिक मूल्य साखळी तयार झालेली आहे, त्यातून होणारे जे प्रदूषण आहे किंवा त्यातून होणारे जे उत्सर्जन आहे ते त्यामुळे कुठेतरी एक पर्यावरणीय बदल आपल्याला दिसून येतोय, हवामान बदल आपल्याला दिसून येतोय की जे CO2 किंवा मिथेन सारखे जे विषारी वायू आहेत ते तिथे पृथ्वीच्या ॲटमॉस्फिअरमध्ये जाऊन प्रदूषण दूषित करण्याचं काम करतायत. नंतर ब्रेन ड्रेन सारखे जे आहे, बघा आपल्याकडे जे IITs किंवा IIM मधून पासआउट होणारे विद्यार्थी आहेत ते अतिशय हुशार असतात, पण मग त्यांना इथं संधी न मिळाल्यामुळे किंवा बाहेर ज्या युनिव्हर्सिटीज आहे, बाहेर जे अमेरिकन किंवा युरोपियन कंट्रीज सारख्या देशांमध्ये तिथे जे त्यांना संधी निर्माण होतात त्यामुळे ते तिथे त्यांचं जे आहे ते प्रस्थान होतं व भारताला जे त्यांचं ज्ञानाचा जो आहे तो उपयोग घेता येत नाही, म्हणजेच की ब्रेन ड्रेन आपल्या देशातून होत आहे. नंतर शाश्वत विकास जो आहे, शाश्वत विकासाला आर्थिक विषमता वाढते, त्यामुळे आर्थिक विषमता वाढल्यामुळे आफ्रिका किंवा दक्षिण आशियासारखे जे देश आहेत त्यांना तिथे जागतिक स्तरावर स्पर्धात्मकता जी आहे ती टिकवून धरता येत नाही व त्यामुळे पूर्ण आपल्याला माहित असेल की शाश्वत विकास उद्दिष्ट जे आहे त्यांच्यातून घालून दिलेली जी आपल्याला 17 उद्दिष्ट आहेत ती पूर्ण करण्यासाठी तिथे अडथळे निर्माण होत आहेत. तर बघा, ही आपण पाहिली जागतिकीकरणाची आव्हाने. तर बघा, ही आपण जागतिकीकरणाची जी आहे ती आव्हाने पाहिली. आता एक नवीन टर्म कॉइन होते की ग्लोकलायझेशन. Globalization म्हणजे जागतिकीकरण व ग्लोकलायझेशन म्हणजे काय, की आव्हाने जे आपण बघितली त्यामुळे कुठेतरी जो सांस्कृतिक कट्टरतावाद किंवा जागतिकीकरणाला एक विरोध जो आपण सुरुवातीलाच बघितला की कसं ट्रम्प यांच्या पॉलिसीजमुळे ट्रेड प्रोटेक्शनिझम जे आहे ते वाढते व त्याच्यातून कुठेतरी ग्लोकलायझेशन नावाची म्हणजे Globalization प्लस लोकलायझेशन, की जागतिकीकरण हे पाहिजेच, आर्थिक वाढीसाठी ते आवश्यकच आहेत, पण त्यासोबत जे आहे ते देखील त्यासोबत जे आहे ते स्थानिक उत्पादनांना स्थानिक उत्पादकता वाढवणे हे देखील महत्त्वाचं आहे. मग त्यात की बघा तुम्ही बघू शकता भारताचे जे काही मोठे मोठे प्रॉडक्ट्स आहेत त्यांना देखील जागतिक स्तरावर एक त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. कारण का की शासनाने जे मेक इन इंडिया सारखे प्रोजेक्ट्स राबवलेले आहेत त्यातून स्थानिक उत्पादन जे आहे ते देखील जागतिक स्तरापर्यंत पोहोचलेले. म्हणजेच की ज्या मूल्य साखळ्या आहेत जागतिक स्तरावरच्या, त्यामध्ये देखील आपण जे आहे आपले योगदान तिथे देऊ शकतो. तर ही झाली टर्म ग्लोकलायझेशन, म्हणजेच की Globalization प्लस लोकलायझेशन, स्थानिक उत्पादन क्षमता ही वाढवणे आणि ती जागतिकीकरणाला पुरेपूर ठरेल किंवा चालना देईल ह्या पद्धतीने तिचा विकास व विस्तार करणे म्हणजेच ग्लोकलायझेशन. तर ही टर्म जी आहे ती आजकाल देश जे आहेत ते विविध देश जे आहेत ते प्रेफर करत आहेत. तर बघा, ही जी आपण <clears throat> ती ग्लोबलायझेशनची जागतिकीकरणाची जी संज्ञा समजून घेतलेली आहे त्याच्यावर तुम्ही प्रश्न अपेक्षित करू शकताय की GS1 जो आहे आपला पेपर त्यामध्ये जागतिकीकरणाचे भारताच्या समाजावरील होणारे परिणाम ते आपण येणाऱ्या लेक्चर्समध्ये बघणारच आहोत. पण त्यात प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकताय, त्यांचं जे तुम्हाला उत्तर लिखाणासाठी जे पॉईंट्स आहेत ते कसे तुम्ही तयार करू शकताय व ह्या ज्या आपण संज्ञा वापरल्या त्या कशा प्रकारे तुम्ही तुमच्या उत्तरांमध्ये आणू शकताय, तर ह्यावर आपण पुढच्या लेक्चर्समध्ये जे आहे ते विचारविमर्श करूयात. Thank you.